Audio Jungle. Audio Jungle.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेचा, आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेचा. कंपनी तुपाशी, कंपनी तुपाशी. काम ज्यादा, काम ज्यादा.
काय राहणार आता तुमचं जर शासन स्तरावर जर अजून पण कोणी दखल घेतली नाही, तुम्ही आता बेमुदत सुरू केलं आंदोलन,
दखल घेतली नाही तर आमचे धरणे आंदोलन चालूच राहणार आहे जोपर्यंत शासन दखल घेत नाही तोपर्यंत. पहिलं प्रभाकर शंकर सकपाळ, आम्ही महाराष्ट्र आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेचे सभासद आहोत आणि हे जे सी I to संलग्न त्याच्या अंतर्गत आम्ही हे आंदोलन करतोय. आणि आम्ही आतापर्यंत ग गव्हर्नमेंटला किंवा सा सहाय्य संस्था यांना तीन वेळेस निवेदन दिलेलं आहे. पहिल्या बैठकीमध्ये त्यांनी सांगितलं होतं की इलेक्शन झाल्यावर तुमचं पेमेंट वाढू, परंतु इलेक्शन झालं, सरकार स्थापन झालं, परंतु त्याला काहीच प्रतिसाद भेटला नाही आम्हाला. नंतर आता आम्ही पुन्हा एक निवेदन दिलं होतं की एकवीस दिवसामध्ये आमचं मागण्या पूर्ण करण्यात याव्या, किमान वेतन असेल, जे गणेश सर असेल, मैसानी सर असेल, यांना पुन्हा पूर्ववत कामावर घ्यावे, अशा आमच्या दहा मागण्या, किरकोळ मागण्या, काही जास्त मागण्या नाही आहे, परंतु त्या मागण्यासुद्धा सरकारने आणि सहाय्य संस्थांनी त्या माग मागण्या मान्य केल्या नाही आणि पुन्हा त्यांनी दहा दिवसाचा वेळ वाढवून घेतला, तर तो दहा दिवसाचा वेळसुद्धा आम्ही त्यांना दिला, परंतु त्या दहा दिवसानंतरसुद्धा त्यांनी त्याच्यावर काहीच प्रतिक्रिया दिली नाही. आणि आज आज सांगताय की तुमचे पाचशे रुपये नवीन मुलांचे आणि हजार रुपये जुन्या मुलांचे वाढवले, तर ते आम्हाला मान्य नाही, त्यामुळे आम्ही या ठिकाणी बसलेलो आहे.
बरं, आता तुम्ही उपोषणाला
ज्याप्रमाणे केंद्र सरकार आयोग लागू करत आहे, त्याप्रमाणे राज्यात काही आरोग्य सेवेसाठी काही नियोजन केलं का सरकारने असं?
हे जी योजना आपली महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासन या दोन्ही जी आयुष्यमान भारत योजना आहे केंद्र शासनाची आणि महाराष्ट्र शासनाची महात्मा फुले हे दोन्ही मिळून हा योजना चालवतात. पन्नास साठ टक्के केंद्र शासन आणि चाळीस टक्के महाराष्ट्र शासन अशी योजना आहे. तर आमचं म्हणणं आहे की जे केंद्राचे किमान वेतन आहे ते जाऊ द्या, पण महाराष्ट्र शासनाचे किमान वेतन आहे ते सुद्धा आम्हाला भेटत नाही, तर ते आम्हाला भेटण्यात यावं यासाठी आम्ही आंदोलनाला बसलेलो आहोत.
आता तुम्हाला फक्त बारा हजार पेमेंट मिळत आहे, त्याच्यामध्ये पी एफ वगैरे काही सुविधा आहे का त्याच्यामध्ये?
नाही, पी एफ पण ते कटतो आमचा, पी एफ आणि ई एस आय सी दोन्ही कटता.
शासन स्तरावर तुम्ही काय पाठपुरावा केला?
शासन स्तरावर तेच सांगतो आम्ही, पहिले जे अगोदर जे सी ओ होते त्यांची बदली झाली, नंतर अण्णासाहेब चव्हाण हे सी ओ आले, त्यांच्यासोबत सुद्धा आम्ही बैठकीला त्यांनी मुंबईला बोलवलं होतं आणि त्यांनी पी जे संस्था त्यांना आदेश दिले पेमेंट आहे ते तुम्ही पूर्ण करा, परंतु ते अजूनसुद्धा त्यांनी पूर्ण केलेले नाही. त्यामुळे आम्हाला हे पाऊल आज उचलावं लागलं.
आंदोलनामध्ये जिल्ह्याभरातले किती आरोग्य मित्र आहेत उपस्थित आहे?
जिल्ह्यामध्ये पुरे चौऱ्याहत्तर आरोग्य मित्र आहेत, त्यापैकी आमचे जे सीटू सभासद आहेत ते चौसष्ट आहे आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये बाराशे आरोग्य मित्र हे सीटू आपले आरो कर्मचारी संघटनेचे सभासद आहेत.
आज आजचं जे आंदोलन चालू आहे, महाराष्ट्रभर आंदोलन आहे का फक्त छत्रपती?
गोखले आहे. आम्ही हे जे आरोग्य मित्र जे आहेत, आम्ही अ, आमच्या कंपनीला मागणी केलेली आहे का किमान वेतनानुसार आमची पगारवाढ द्यायला पाहिजे होती सर. तर त्यांनी आम्हाला दोन हजार बारामध्ये जेव्हापासून ही योजना चालू आहे तेव्हापासून एक आरोग्य मित्र त्या बारा वर्षामध्ये फक्त आणि फक्त बारा हजारच रुपयापर्यंतच पेमेंट आहे सर. औरंगाबाद एवढ्या मोठ्या सिटीमध्ये बारा हजार रुपयामध्ये काहीच होणार नाही. आम्ही ऑलमोस्ट आरोग्य मित्र हे मॅरिड आहेत, सगळ्यांना लहान लहान लेकरं आहेत, त्यांचं एज्युकेशन किंवा आम्ही किरायानं राहतो सर, त्यांचं क- त्याचं द्यायचं घरभाडं वगैरे, तर हे आम्हाला नाही का तेवढ्या कमी पैशामध्ये नाही का अ, परवडत नाही सर. तर आमची एवढीच मागणी आहे की त्यांनी आम्हाला किमान अ, किमान कायद्यानुसार आमची पगार वाढ करायला पाहिजे सर.
अं,
जोपर्यंत आमची पगारवाढ होणार नाही तोपर्यंत आम्ही आमचा हे संप मागं घेणार नाही.
याच्या
जिल्हाभरा जिल्हाभरामध्ये किती आरोग्य मित्र आहेत काय या?
अ, आमच्या हे औरंगाबादमध्ये का सर, तर एकूण बहात्तर आरोग्य मित्र आहेत.
हम्म. तर तुम्ही याच्यासाठी काय सातत्यानं पाठपुरावा केला का के- राज्य सरकारकडे?
अ, हो सर, आम्ही नाही का भरपूर वेळेस अ, अ, निवेदन वगैरे दिलेलं आहे. तर आमचं हे स्ट्राईक ही पहिले बारा तारखेपर्यंतच होती. अ, तर मग त्यांनी दहा दिवसाची मुदत मागितलेली होती, तर आम्ही ते पण मुदत त्यांना दिलेली होती, पण त्याच्यावरती त्यांनी काही ॲक्शन नाही नाही घेतल्यामुळे आम्हाला हे संप करावा लागला सर.
याच्या आधी किती वेळेस पत्र व्यवहार केला तुम्ही?
आम्ही त्यांना पत्रव्यवहार हा तीन चार वेळेस झालेला आहे सर आमचा त्यांच्यासोबत, पण काहीच रिस्पॉन्स न आल्या कारणामुळं आम्हाला हे ॲक्शन घ्यावं लागलं सर.
तुमचा पुढचा पवित्रा काय राहणार आहे? पुढचा पवित्रा काय राहणार आहे तुमचा आता हा तुम्ही
मागण्या मान्य नाही झाल्या तर काय?
तर मग आम्ही बेमुदत संपावरच राहणार आहे सर.
कोण आहे संघटना?
सोनवणे आहे, मी आरोग्य मित्र आहे. मागील पाच वर्षापासून दोन हजार बारा पासून ही योजना चालू आहे. तर योजनेमध्ये दोन हजार बारा पासून आजपर्यंत किमान त्यांनी एक हजाराने जरी पेमेंट वाढ केलेली असती तर आज आमची पेमेंट वीसच्या प्लस असते, पण तेही गव्हर्नमेंटने म्हणजे ते त्यांनी केलेलं नाहीये. तर त्यामुळे आमचा हा संप चालू केलेला आहे. आम्ही वेळोवेळी त्यांना निवेदन दिलेलं आहे, पेमेंटविषयी मागण्या केलेल्या आहेत, पेमेंटविषयी आम्ही प्रत्येक वेळेस बोललेलो आहोत. तर त्यांचं उत्तर एवढंच राहायचं की आमच्याकडे याचं उत्तर नाहीये, आमच्या वरिष्ठ लोकांनी जेव्हा आम्हाला सांगतील त्यानंतर आम्ही पेमेंट वाढवू, हाच एक त्यांचा आन्सर होता. ज्यावेळेस आम्ही संघटना जॉईन केली त्यानंतर आमचं पेमेंट त्यांनी हजार रुपये वाढवलेलं आहे. तर हजार रुपये हे तर काहीच नाही, म्हणजे या आजच्या महागाईच्या काळामध्ये हजार रुपये वाढवणं म्हणजे त्यांनाही कसं पटली ही गोष्ट, आम्हाला तर याबद्दल खंत आहे. आणि आरोग्य मित्र हा योजनेचा दुवा मानला जातो, तर त्यांना म्हणजे बारा हजारावरती नऊ घंटे काम करणे आणि अजून सांगतात की हे याच्यानंतर तुम्ही काही करू शकता, काय करणार आहे नऊ घंटे, दहा ते सहा पर्यंत, साडेनऊ ते साडेसहा पर्यंत आमचं ड्युटीचं टायमिंग आहे. यानंतर घरी गेल्यानंतर स्वयंपाक करावं की बाहेर ड्युटी अजून बघा, हे पण आम्हाला एक विचार पडलेला आहे. त्यासाठी आमची मागणी आहे की आमचं किमान वेतन कायद्यानुसार पेमेंट वाढ झाली पाहिजे आणि जर पेमेंट वाढ त्यांनी केली नाही तर आमचा हा बेमुदत संप कायम असणार आहे.
संघटनेचा महाराष्ट्राचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी जे आरोग्य मित्र आमच्या शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या आरोग्याची काळजी घेतात, ते काळजी घेतात म्हणून त्यांच्यावर होणारा अन्याय, अत्याचार त्यांच्या विरुद्ध आम्हाला लढण्याचा पूर्ण अधिकार आहे आणि त्यांच्या त्यांचा त्यांना त्यांचा हक्क मिळवून देण्यासाठी आमची संघटना त्यांना जाहीर पाठिंबा देत आहे.
काय नाव तुमच्या संघटनेचं?
मी शेतकरी संघर्ष संघटनेचा अध्यक्ष सुधाकर मोगल. मी या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकाऱ्यांकडं एक शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन, कष्टकऱ्यांचे प्रश्न घेऊन आणि ज्यांनी ज्यांनी गृहकर्ज घेतलं आहे त्या गृहकर्ज घेतलेल्या लोकांच्यासाठी अन्याय अत्याचाराविरुद्ध लढा देण्याची आमची चळवळीची चळवळी करणारी असणारी संघटना आहे. त्या संघटनेचा मी अध्यक्ष आहे.
बरं, झालं ना तुमचं?
हो.
तुम्ही बोलणार आहे? चल पुढे.